नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजची संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला आता मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे तीन हजार सातशे तीन क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे सत्तर रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती नाशिक आवक आली आहे दोन हजार आठशे पंचवीस क्विंटल, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे नऊशे पस्तीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे पाच हजार दोनशे पाच क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.